कढईमध्ये वाफवून साबुदाणा खिचडी. तर हो मंडळी, आज मी तुम्हाला ना मस्त अशी नवीन रेसिपी दाखवत आहे साबुदाणा खिचडीची. कढईमध्ये ना साबुदाणा वाफवून मऊ लुसलुशीत मोत्यासारखी फुलणारी, चिकट न होणारी, अगदी टिफिनला जरी नेली ना उपवास असताना तरीही दिवसभर मऊ राहणारी साबुदाणा खिचडी कशी करायची ते दाखवणार आहे. मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि गुरुवारी ना महालक्ष्मी आईचे उपवास असतात. माझ्या घरी तर आम्ही सर्वजण उपवास करतो, तर तुमचाही असेल ना मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये नवीन पद्धतीने खिचडी करूनच पहा. अगदी 10 मिनिटात ही खिचडी तयार होते. या पद्धतीने तुम्ही खिचडी केलात ना अजिबात खिचडी तुमची बिघडणार नाही, दिवसभर मऊ तर राहीलच. घरात प्रत्येकाचा उपवास असतो आणि टिफिनसाठी जर ही खिचडी द्यायची असेल ना तर 100% गॅरंटी देऊन सांगते, अशा पद्धतीने खिचडी करूनच द्या. दिवसभर मऊ मोकळी लुसलुशीत राहते. ते मी साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. साबुदाणा भिजण्यासाठी 5-6 तास पुरेसे होतात. तुम्ही दिवसाही भिजत घातलं तरीही चालेल किंवा सकाळी लवकर बनवायचे असले तर रात्रभर भिजत ठेवू शकता. आता काय करायचं आपल्याला, एका कढईमध्ये ना इथे अर्धा लिटर पाणी मी घेतलेलं आहे. पाणी ना गरम झालं ना ह्याच्यावर एक जाळी किंवा प्लेट ठेवायची. आपला जेवढा साबुदाणा आहे ना तेवढा स्टीम करायला ठेवायचा, म्हणजे वाफवायला ठेवायचा. अहो या पद्धतीने कितीही प्रमाणात तुम्ही साबुदाणा खिचडी अगदी परफेक्ट बनवू शकता. नवीन कोणी बनवत असाल ना तर 100% खिचडी अजिबात बिघडणार नाही. त्याचबरोबर चिवट वगैरे खिचडी आपली होते, दिवसभर मऊ राहत नाही. पण या प्रोसेसने ना खिचडी अगदी दिवसभर मस्त मऊ राहते आणि ना अशा पद्धतीने साबुदाणा वाफवून घेतलेली खिचडी ना चवीलाही अप्रतिम लागते. तर 10 मिनिटं मी साबुदाणा छान असा वाफवून घेतला आहे. बघा एक आणि एक दाणा आपला टपोरा टपोरा फुलला आहे, दिसायलाच किती छान वाटत आहे बघा. अगदी एक आणि एक साबुदाणा मोत्यासारखा फुलला आहे. काही वेळेला साबुदाणा कच्चा राहतो आणि जास्त परतल्यामुळे चिवटही होतो, पण अशा पद्धतीने खिचडी केली ना अजिबात तुम्हाला वेळही लागणार नाही आणि कितीही प्रमाणात केलात ना ती खिचडी छानच होईल. त्यामुळे अशी वाफवून घ्या एकदा. अगदी 1 किलोची जरी खिचडी करत असाल ना तर या पद्धतीने वाफवून घ्या, तुमची खिचडी नेहमीपेक्षा चांगलीच होणार. साबुदाणा मस्त आपण वाफवून घेतला आहे. व असल्यास ना तुम्ही यातच ना लिंबाचा रस, साखर तुम्हाला जर आवडत असेल तर घालू शकता, पण मी नेहमीच करते त्याच पद्धतीने तुम्हाला खिचडी दाखवणार आहे कशी करायची ती. आणि कसं आता मार्गशीर्ष चालू झाला आहे, मार्गशीर्षमध्ये महालक्ष्मी आईचे उपवास असतात सर्वांचे. आता पहिला गुरुवार येतोय, त्या गुरुवारी उपवासाचे पदार्थ आपण करतोच ना, अशा वेळेला अशी साबुदाणा खिचडी एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि या फुललेल्या साबुदाण्याचा अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही, पचायलाही हलकं जातं. त्याचबरोबर बघा किती छान फुलला आहे साबुदाणा. एकदा साबुदाणा असा मस्त वाफवून घेतला ना पुढे आपल्याला झटपट करायचं आहे, जास्तीचं परतायलाही लागत नाही. अगदी 10 मिनिटात ही साबुदाणा खिचडी तयार होते. आणि कसं आहे, एका वाफेतली खिचडी असते ना ती खरंच छान मऊ लुसलुशीत होते. पण ना आपण खिचडी ना जास्त वेळ परतली ना ती तेवढ्यापुरतं आपल्याला मऊ वाटते, पण थोड्या वेळाने बघाल तर ती चिवट झालेली असते अशी. त्यामुळे या पद्धतीने एकदा वाफेवरची खिचडी करून पहा. खिचडीसाठी इथे 1 वाटी मी शेंगदाणे भाजून घेतले आणि छान असे मिक्सरला फिरवून घेतले. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे नेहमीप्रमाणे.
आता काय करायचं आहे, कढई ठेवायची. कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल घातलेलं आहे फक्त. मी या ठिकाणी जर तुम्हाला तूप हवं असेल तर घालू शकता. जिरं टाकलं. जिरं जर उपवासाला तुम्हाला चालत असेल तर घाला, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. जिरं फुलल्यानंतर इथे मी बटाटा टाकला आहे. तुम्हाला उकडवून खिचडीमध्ये बटाटा आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण अशा पद्धतीने एकदा कच्चा बटाटा परतवून खिचडी करा, खूप छान चवीला होते. बटाट्याचा साल काढून बारीक चिरून घेतला होता बटाटा आणि तोच यामध्ये टाकला. अशा पद्धतीने बटाटा लगेच शिजतो, जास्त वेळ लागत नाही. अगदी तेलामध्ये फ्राय केला की 2 मिनिटात शिजतो तो. मस्त असा बटाटा परतवून घेतला. मंद आचेवर एक वाफ काढून घेतली. बटाटा शिजला आहे. आता याच्यावर थोडंसं सेंधव मीठ भुरभुरलं आहे. बटाट्याचं चवीचं म्हणजे खिचडीमध्ये बटाटा अळणी लागत नाही. टाकल्यानंतर परत परतवून घेतलं आणि आता इथे 2 मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. मला अशी मिरची कट करून टाकायची नसली तर मिरचीची तुम्ही पेस्टही करून टाकू शकता आणि मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरची टाकल्यानंतर 1 मिनिटभर परत परतवून घेतलं. बटाटाही आपला छान शिजला आहे, मस्त मऊ झाला आहे. त्याचबरोबर मिरचीलाही पांढरे डाग पडेपर्यंत आपण परतवून घेतली. अशी मस्त फोडणी बसली ना की खिचडी एक नंबर होते. त्याचबरोबर आपण खिचडी आता नवीन पद्धतीने करत आहोत. साबुदाणा आपण 10 मिनिटं वाफवून घेतला आहे आणि तो अजिबात कच्चा नाही, पूर्णपणे दाणे त्याचे छान फुलले आहेत, तो शिजला गेला आहे. त्यामुळे बटाटा मिरची सगळी व्यवस्थित परतवून घ्यायची. साबुदाणा सगळा टाकला यामध्ये. परत आपण शेंगदाणे जे बारीक करून घेतले होते ना ते पण त्यामध्ये टाकले. आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर छान असं परतवून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर मी मीठ टाकलं आहे. आधीही बटाट्याच्या चवीनुसार आपण मीठ भुरभुरलं होतं, त्यामुळे मीठ टाकताना बेताने टाकावे. त्याचबरोबर आपल्याला आता इथे तुम्हाला जर लिंबाचा रस, साखर वगैरे काय आवडत असेल तर ते टाकून घ्यायचं आहे. मला तिखट झणझणीत असं खायला आवडतं, गोड अजिबात नाही आवडत, त्यामुळे इथे मी साखर वगैरे काहीच टाकत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रस, साखर यामध्ये टाका. आज मी तुम्हाला एक नवीन पद्धतीने खिचडीची रेसिपी शेअर केली आहे. आधी मी स्वतः ट्राय करून पाहिली आहे, खूप छान झाली, म्हणून आज मी तुमच्यासाठी उपवासासाठी खास खिचडी रेसिपी शेअर केली आहे. तर तुम्हालाही आवडेल, नक्की करून पहा. 100% गॅरंटी देऊन सांगतो, अजिबात खिचडी बिघडणार नाही. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तेही करून घ्या. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात, कुठल्या गावातून पाहत आहात किंवा शहरातून पाहत आहात ते नक्की मला कमेंट करून सांगा. मला खूप म्हणजे खूप आनंद होईल. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवार तुम्ही करता का तेही मला कमेंट करून सांगा. पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. मार्गशीर्ष महिना म्हणजे अगदी प्रसन्न वातावरण आणि मला मार्गशीर्ष महिना म्हणजे खूप खूप आवडतो. माझ्या घरी सगळ्यांचे उपवास असतात, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आमच्या घरी उपवास असतात. आणि उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी तर आलीच.
आणि अशी छान मोकळी मस्त दाणेदार फुललेली मोत्यासारखी टपोरी साबुदाणा खिचडी असेल तर एकच नंबर. त्याच्यासोबत दही. आणि एक गोष्ट सांगते, उपवास असो नसो पण खिचडी मात्र सर्वांना आवडते. त्यामुळे नाश्त्यासाठी तर आठवड्यातून किंवा 15 दिवसातून साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे असतातच. मला जवळून दाखवत आहे, बघा किती मस्त खिचडी झाली आहे. कसं आहे, मार्गशीर्ष महिना आला की किती घरात प्रसन्न वातावरण असतं ना. पहाटेची थंडगार हवा, अंगणातील ओल्या मातीचा सुगंध, देवीच्या नामस्मरणाने भरलेलं शांत वातावरण. या महिन्यात प्रत्येक गुरुवार हा जणू घरात सुखासमाधानाचा दिवा प्रज्वलित करण्याचा दिवस असतो. इतर महिन्यापेक्षा मार्गशीर्ष महिन्यात जणू काय वेगळंच वातावरण असतं आणि मला तो महिना खूप म्हणजे खूप प्रिय आहे. मार्गशीर्ष महिना तुमच्यासाठीही तितकाच प्रिय आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आत्तासाठी बाय, धन्यवाद.